गुड मॉर्निंग हय कशी सो आता मग ब्लॉग हाय स्टार्ट केला आसा के so, तर आता आय आम्ही च्या आणि अंडा पोळे केलेले असा अंडा पोळ्याची रेसिपी हा दाखवू शकता किया ऑलरेडी भरपूर टाईम झाला सो त्या खात फास्ट फास्ट हाय केले तर आता मी च्या आणि अंडा पोळे तर तुम्हाला मागी हा अंडा पोळे दाखता तर आता बाय तर हे आम्ही आमचे अंडापोळे सो अंडा किती किती घातला ते हा तुम्हाला हे सांगता तुमक हा वाच दाख अंडापोळो झटपट फास्ट अंडा पोळो सो अंडापोळो पोळो तितून तिथून रवो ताती साखर इलिशी तुम्हाला टेस्ट जाय तसो आणि जिरे हळदी पावडर मीठ इल्ले घालून बरे तुम्ही हे करून मिक्स करून घेऊ आणि मिक्स करून घेतल्या वेळ ते दोरोपचे आणि मागी पोळे काढपचे त्यांना अंडा पोळो टेस्टी अँड बेस्ट जाता सो तुम्ही व ट्राय करीत सॉस तुम्ही कसे खाऊ हो शकता सॉसा बरोबर खाऊ शकता प्लॅन खाऊ शकता आणि हनी घालू शकता तुमक जसे कसे अंडा पोळ बेस्ट लागता So, ya puan-puan, dah